या ते डोकं बांधा.
अरे लीम का पत्ता कडवा है.
बर बडवा है.
लीम का पत्ता.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचा निकाल जाहीर झाला. आज महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचा निकाल जाहीर झाला आणि त्यामध्ये सुरेश धससारखे काही बांडगुळं एका जातीवर निवडून आल्याचा ज्यांना भास होतो ते आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे सुरेश धस यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी पंकजाताईबद्दल जे आक्षेप आक्षेपार्ह जे बोलणं केलं आहे त्याबद्दल सुरेश धसचा घोगस पारगावच्या सकल वंजारी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. तसेच भाजप भाजपच्या पक्षश्रेष्ठींना माझी एक विनंती राहील की सुरेश धस यांची भाजपा पक्षामधून हकालपट्टी करण्यात यावी. तसेच जे त्यांनी पंकजाताईवर म्हणजे वंजारी समाजाच्या दैवतावर, ओबीसीचे ओबीसीच्या दैवतावर जे बोलणं केलं आहे ते फार घाणेरडं आहे आणि पक्षाची गैरवर्तणूक केली म्हणून त्यांची महाराष्ट्र राज्याच्या भाजपा महायुतीमधून सुरेश धस यांची हकालपट्टी करावी करण्यात यावी ही सकल वंजारी समाजाची तसेच ओबीसी समाजाच्या वतीने मा मागणी करतो आणि सुरेश धस यांच्या पुतळ्याला चपलाचा हार घालून त्यांचा जाहीर निषेध करतो.
लाव वर आता.
त्यांनी माफी मागावी असं म्हणा ना हो.
अरे वर पेटा ते त्याचं बुचाड पेटान खाल्लं.
त्यांनी माफी मागावी.
तसेच सुरेश धस यांनी माननीय पंकजाताई पालवे मुंडे यांची जाहीर माफी मागावी.
अरे त्याचं मुंडकं जळालं, मुंडकं जळालं त्याचं.
तो हाताने थोडं लाव रे शांतीमध्ये मिळून त्याला.
दोन मिनिटं शांत उभा राहा आता, ते शांती.
की तुम्ही आमदार होईपर्यंत पंकजाताईंची आणि पूर्ण वंजारी समाजाची साथ तुम्हाला हवी होती. बर. परंतु तुम्ही आमदार झाल्याच्या नंतर पंकजाताईंच्या विरोधात जे बोलले आणि पंकजाताईंनी मला पाडण्याचा प्रयत्न केला असे जे बोलले, हे तुम्ही पूर्णतः चुकीचे बोललेले आहात. त्याबद्दल आम्ही तरडगव्हाण गावकरी तुमचा जाहीर निषेध करीत.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.